नमस्कार पालकांनो. खरं म्हणजे पालक या नात्याने तुम्ही मुलांची सगळी जबाबदारी घेत असता आणि ती पूर्णही करत असता. त्यांना जन्माला घातल्यानंतर त्यांचं पालनपोषण करणं, त्यांना योग्य शिक्षण देणं, आजारी पडले तर त्यांना वैद्यकीय सुखसुविधा प्राप्त करून देणं, त्यांचे हट्ट, त्यांचे लाड पुरवणं, सर्व प्रकारची जबाबदारी पालक या नात्याने तुम्ही घेत असता. पण तरीही काही वेळेला अशा गोष्टी घडतात की पालकांना जबाबदार धरलं जातं की तुम्ही तुमच्या मुलांना नीट वळण लावलं नाही, योग्य शिस्त लावली नाही, योग्य संस्कार केले नाहीत. हे जर का आपल्याला ऐकायची वेळ येऊ नये असं वाटत असेल तर आपण काय करू शकतो? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव देण्याची खूप गरज आहे. आजच्या काळामध्ये आजूबाजूला अनेक असे घटक आहेत की ज्यामुळे मुलं गोंधळतात, मुलं चुकीच्या मार्गाला जाऊ शकतात, मुलं भरकटू शकतात. आणि म्हणून पहिलेपासूनच माझ्यावरती माझी स्वतःची जबाबदारी आहे हे एक वाक्य आपल्याला त्यांना सांगायला हवं आहे, बसवून सांगायला हवं आहे. आपण काय करतो की जेव्हा आपण मुलांच्या जबाबदारीचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की मुलांची स्वतःची जबाबदारी त्यांचा अभ्यास करणं आणि त्यांना सांगितलेलं काम पूर्ण करणं एवढी आहे. पण याही पुढे जाऊन आपण काही गोष्टींची जाणीव मुलांना करून देण्याची गरज आहे की तुझ्यावर तुझं शरीर निरोगी ठेवणं, त्याची योग्य वाढ होऊ देणं, त्याकरता व्यायाम करणं ही तुझी जबाबदारी आहे. तुझ्या शरीरामध्ये जी शक्ती आहे त्या शक्तीचा उपयोग तुला लोकांना मदत करण्यासाठी, काही विधायक कामं करण्यासाठी करायचं आहे. गुंडगिरी, दहशतवाद किंवा लोकांना घाबरवण्यासाठी किंवा डिस्ट्रक्टिव्ह किंवा विघातक गोष्टी करण्यासाठी नाही करायचं आहे. त्याबरोबरच तुझं मन, तुझ्या मनामध्ये काही गरजा असतील, काही इच्छा उत्पन्न होतील, काही भावना तुझ्या मनामध्ये येतील, तर त्या योग्य आहेत की नाही हे तपासून पाहणं आणि जर त्या योग्य नसतील, सामाजिकदृष्ट्या जर त्यांना मान्यता नसेल तर त्यांच्यावरती कंट्रोल ठेवणं, त्यांचं मॅनेजमेंट करणं हीही तुझी जबाबदारी आहे. तिसरी गोष्ट, तुझा जो वेळ आहे या वेळेचं व्यवस्थापन करणं ही तुझी जबाबदारी आहे. कारण वेळ एकदा गेला की परत येणार नाही आहे. तसंच तू जे काही बोलणार आहेस, तू जे काही वागणार आहेस, त्या प्रत्येक गोष्टीचं प्रतिबिंब लोकांच्या मनावर पडतं. त्यामुळे तू ज्या पद्धतीची कृती करणार आहेस त्या कृतीला मिळणाऱ्या प्रतिसादाची जबाबदारी देखील तुझीच आहे. एवढंच नव्हे <clears throat> तर मुलांना आपण हे सांगितलं पाहिजे की तुम्हाला तुमचा स्वतःचा विकास करण्याच्या संधी घेतल्या पाहिजेत आणि त्या संधी घेऊन स्वतःमध्ये काही ग्रोथ करणं, स्वतःमध्ये काही विकास घडवून आणणं ही देखील तुमची जबाबदारी आहे.
जसं मुलं अभ्यास करतात त्याप्रमाणे व्यायाम, खेळ, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी, लोकांबरोबरचं वागणं, आपल्या मनातल्या भावना, आपलं सामाजिक, भावनिक, शारीरिक, मानसिक आरोग्य हे अधिकाधिक प्रगत करत जाणं ही तुझी जबाबदारी आहे. कारण मुलांना आपण खूप लिमिटेड अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या देतो आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की या सगळ्या गोष्टींचा हिशोब तुला तुझ्या मनाला द्यायला हवा आहे की मी काय करतो, मी माझी एक एक जबाबदारी पूर्ण करतो आहे की नाही, मी माझ्या शरीराची माझ्यावर असणारी जबाबदारी पूर्ण पार पाडतो आहे का, मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मी स्वतःची वाढ विकास नीट करतो आहे का, मी संधी घेतो आहे का, मी वेळेचा वापर नीट करतो आहे का, मी कोणत्या शब्दांचा उपयोग करतो आहे, माझ्या बोलण्याचा काय परिणाम होतो आहे, ह्या सगळ्यांची अकाउंटेबिलिटी किंवा या सगळ्यांचा हिशोब देण्याची जबाबदारी देखील माझ्यावर आहे. पालकांनो, मला असं वाटतं की खरं सांगायचं तर एका वाक्यात तुम्हाला असं म्हणता येईल की रिस्पॉन्सिबिलिटी याचा अर्थ की तुम्ही त्या गोष्टीसाठी जबाबदार आहात, अकाउंटेबिलिटी तुमची आहे, तुम्ही या गोष्टीला लोक तुम्हाला जबाबदार धरतात. ही एवढी खोलवर जाणीव हळूहळू आपण त्यांना कधी बसवून, कधी समजावून, कधी सांगून, कधी काही कामांची जबाबदारी देऊन आपण हे सगळं जाणीवपूर्वक करण्याची आवश्यकता आहे. कारण आता असं होतं आहे की सगळी जबाबदारी पालकांवर, सगळ्या चुकांचं खापर पालकांवर फोडलं जातं आणि मग पालक हतबल होतात. पण आपण आपल्या मुलाचा हात आता हळूहळू सोडला पाहिजे आणि त्याच्यावर जबाबदारी टाकली पाहिजे की तुला तुझी घडण करायची आहे, तुझ्याबरोबर आम्ही आहोत, तुला मदत आम्ही करणार आहोत, तुला जेव्हा पाठिंबा लागेल आम्ही देणार आहोत, पण तुझ्या आयुष्याची जबाबदारी ही तुझीच आहे. हे ज्या वेळेला आपण मुलांना सांगू त्यावेळेला मला असं वाटतं की जबाबदारीची खरी जाणीव मुलांना होईल आणि त्याप्रमाणे मग ते योग्य पद्धतीने वागण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतील. धन्यवाद.